नमस्कार सर्वांना, माझे नाव Chetan Suresh Sakpal. आज मी माझी स्वलिखित रहस्यमय रस्ता ही लघुकथा तुमच्यासमोर सादर करीत आहे. टीना, अगं आवर ना लवकर, संध्याकाळचे 7 वाजले. आपण निघणार कधी, पोचणार कधी? एकतर इतका लांबचा प्रवास करायचा आहे, तो पण रात्रीचा. आदित्य तयार होऊन टीनाची वाट बघत होता. आज कित्येक महिन्यांनी त्यांनी फिरायला जायचं ठरवलंय. गेले काही महिने कामाच्या व्यापामुळे त्यांना एकत्र कुठे फिरायला जाता आलं नाही. आज योग येतच आहे म्हटल्यावर दोघांनीही ठरवून कामावरून सुट्टी घेतली होती. इथे शहरात ती दोघंच राहायची. आदित्यचे आई-बाबा गावी घरची शेती सांभाळायचे. अरे आले रे आधी, किती घाई? एक तर इतक्या महिन्यांनी आपण फिरायला बाहेर चाललोय, मग नीट तयार तरी होऊ दे मनासारखं. आणि रात्र असली म्हणून काय झालं? तू घाबरतोस की काय अंधारात गाडी चालवायला? उगाचच त्याला चिडवताना तिला हसू आलं. तसं नाही ग, पण तू आहेस सोबत म्हणून काळजी वाटते, त्याने सहज उत्तर दिलं. बोलता बोलता तिची तयारी पूर्ण झाली. ती तयार होऊन आदित्यसमोर येताच तो डोळे मोठे करून तिला बघतच राहिला. ती अतिशय सुंदर दिसते हे पाहत तो तिच्या सौंदर्यात हरवला. तिने नेसलेली लाल रंगाची साडी आणि मोकळे सोडलेले केस तिच्या सौंदर्यात भर घालतात. ती त्याला जोरात हाक देऊन त्याला शुद्धीवर आणते. त्याच्याकडे बघत हसू आलं. तिच्या हाकेने तो भानावर येऊन तिची प्रशंसा करतो. दोघेही आपली 2 दिवसांची कपड्यांची बॅग घेऊन गाडीत बसून निघून जातात. त्यांनी एकमताने महाबळेश्वरला थंड हवेच्या ठिकाणी जाण्याचे ठरवले होते. ते पावसाचे सुरुवातीचे दिवस होते. अधूनमधून पावसाच्या सरी पडत होत्या. तो सावकाश गाडी चालवत होता. टीना त्याच्या बाजूच्या सीटवर बसली होती. त्याने गाडीत मंद आवाजात रोमॅन्टिक गाणी लावली होती. दोघेही ते गाणी ऐकत बाहेर पडणाऱ्या पावसाकडे बघत प्रवासाचा आनंद घेत होते. घरातून निघताना संध्याकाळचे 7:30 वाजले होते. बाहेर संपूर्ण अंधार होता. रात्र असल्यामुळे त्यांना बऱ्यापैकी रस्ता मोकळाच होता. गाडी सुसाट वेगाने रस्ता कापत होती. बघता बघता 10 वाजेपर्यंतच ते आता घाट रस्ता गाठणार होते. टीना आज सोबत असल्यामुळे आदित्यच्या मनात आधीपासूनच काळजी होती, पण तो ती चेहऱ्यावर दाखवत नव्हता. काही वेळातच त्यांची गाडी घाटाला लागली. घड्याळात पाहिलं तर 10 वाजून गेले होते. टीनाला घाट लागत असल्यामुळे आदित्य तिला थोडा वेळ झोपून राहायला सांगतो. जसा घरातून निघाल्यावर त्यांना रस्ता मोकळा मिळाला होता तसाच घाट रस्ताही त्यांना मोकळा मिळाला होता, पण तो काही वेळा करताच. घाट रस्त्याचा काही अंतर कापल्यावर त्याला समोर भरपूर ट्रॅफिक झालेलं दिसतं. वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेल्या दिसतात.
त्यांची ही गाडी तिथे जाऊन थांबते. गाडी थांबलेली जाणवताच टीनाला जाग येते. ती आदित्यला काय झाल्याचं विचारते. त्यावर तो तिला पुढे काहीतरी गडबड झाले असल्याचे सांगतो. ते बघण्यासाठी तो खिडकीची काच खाली करतो. तोच त्याला समोरून पावसात भिजत एक माणूस चालत येताना दिसतो. तो ह्यांच्या गाडीच्या बाजूने येत असताना आदित्य त्याला थांबवून विचारतो, काय हो दादा, काय झालंय पुढे? जास्त ट्रॅफिक आहे का? त्यावर तो माणूस सांगतो, हो, पावसामुळे पुढे दरड कोसळली आहे, म्हणून लवकर काही हा रस्ता मोकळा होईल असं वाटत नाही. हे ऐकून आदित्य आणि टीना एकमेकांकडे बघतात. टीना उदास होऊन आदित्यला बोलते, काय यार आधी, एक तर कितीतरी महिन्यांनी आपण फिरायला निघालो आणि ही मध्येच काय फालतूगिरी. तिचं बोलणं ऐकून तो माणूस बोलू लागतो, काय झालं दादा, तुम्ही महाबळेश्वरला फिरायला निघालात का? त्याच्या प्रश्नावर दोघांनीही होकारार्थी माना हलवल्या. त्यावर तो माणूस त्यांना बोलू लागतो, अहो दादा, इथून मागूनच जंगलाच्या वाटेने एक दुसरा रस्ता आहे, तो तुम्हाला हवं तिथे पोहोचवेल. थोडा 15-20 मिनिटं वेळ जास्त लागेल, पण इथे अडकून पडण्यापेक्षा ते बरं वाटतं. त्याचं बोलणं ऐकून त्या दोघांनाही आनंद होतो. तो त्या माणसाचे आभार मानून गाडी मागे घेऊन तिथून निघून जातात. घाटाखाली येऊन ते त्या माणसाने सांगितलेलं वळण घेतात. दोघांच्याही चेहऱ्यावर आनंद दिसतो. टीना कामावरून घरी आल्यावर ते दोघे निघाले असल्याने ती अतिशय थकलेली होती. आदित्य तिला आराम करायला सांगतो. टीना शांत झोपी जाते. त्यांची गाडी त्या रस्त्यावरून जात असते, पण आदित्यला तो रस्ता वेगळाच भासतो. त्या माणसाच्या सांगण्यावरून खरं तर तिथे कमी गाड्या असायला हव्या होत्या, पण तिथे तर त्याला त्यांच्या गाडी व्यतिरिक्त एकही गाडी दिसत नव्हती. त्यात भर म्हणून सर्वत्र नीरव शांतता, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडी, काळाकुट्ट अंधार आणि कुणालाही न ऐकणारा मुसळधार पाऊस. त्या अंधारात फक्त त्यांच्या गाडीच्या लाईटचा अंधुक अंधुक उजेड दिसत होता. तोही पावसामुळे नीट दिसत नव्हता. आदित्यच्या डोक्यात नको नको ते प्रश्न फिरत होते. टीना घाबरेल म्हणून त्याला ते तिला सांगायचे नव्हते. शेवटी तो तसाच स्वामींचं नाव घेत गाडी चालवू लागला. तो व त्याच्या घरचे स्वामींना खूप मानतात. काय करावे ते त्याला समजत नव्हते. परत मागे फिरायचं म्हटले तर ते आता शक्य नव्हते. ते खूप पुढे निघून आले होते. अचानक गाडी चालवत असताना त्याला वातावरणात गारवा जाणवू लागला. तो गाडीच्या सगळ्या काचा नीट बंद करून घेतो. त्या गारव्यामुळे टीना झोपेतून जागी होते. काही बोलण्याआधीच तिचं लक्ष गाडीच्या बाहेर जातं. ती आश्चर्य होऊन बाहेरचं ते भीतीदायक दृश्य बघते. काही मिनिटे तसंच बघून ती घाबऱ्या स्वरात त्याला बोलते, आदी, काय आहे हे? कुठे आहोत आपण? हे सगळं किती भयानक आहे, मला भीती वाटते. तिच्या बोलण्यातून आदित्यला तिची भीती जाणवते. तो काही बोलणार इतक्यातच त्यांना पुढे रस्त्याच्या डाव्या बाजूला एक दरी असल्याचं जाणवतं. त्या दरीच्या कडेला त्यांना पुढे एक 4 जणांचा परिवार उभा दिसत होता. नवरा बायको आणि 2 मुलं. दोघांचेही त्यांच्याकडे लक्ष होते. त्यांची गाडी थोडी जवळ जाताच कळते की हा तो मगाशी त्यांना रस्ता सांगणारा माणूस आपल्या परिवारासोबत उभा होता. पण त्यांच्या आजूबाजूला गाडी नव्हती. आदित्य त्यांच्यापासून थोडा पुढे जाऊन गाडी थांबवतो. त्याला गाडीच्या बाजूला आरशात तो माणूस मागून पुढे येताना दिसतो. अचानक काही न बोलता आदित्य गाडी चालू करून वेगाने गाडी पळवू लागतो. जणू त्याला काहीतरी भयानक दिसलं असावं. त्याच्या ह्या वागण्याने टीना गोंधळून जाते. त्याला त्याच्या वागण्याचे कारण विचारते. त्यावर तो तिला बोलतो, काही नको बोलूस, बॅगमधून स्वामींची माळ बाहेर काढ, डोळे बंद करून स्वामींचे नामस्मरण कर, नंतर सांगतो. ती पुढे एकही शब्द न बोलता आदित्य सांगतो तसं करू लागते. तो देखील गाडी चालवताना स्वामींचा धावा करू लागतो. पावसाचा जोर आणखीनच वाढलेला असतो. तो फक्त सरळ दिसणाऱ्या रस्त्याकडे बघतो. आजूबाजूला दिसणाऱ्या गोष्टींकडे तो बघून पण दुर्लक्ष करतो. अचानक न कळत बघता बघता त्याला कित्येक उशिराने दूर समोर अंधारात प्रकाश दिसतो. तो त्या प्रकाशाच्या दिशेने गाडी चालवू लागतो. त्या प्रकाशाच्या जवळ पोचताच त्याला एक हॉटेल दिसते. हे तेच हॉटेल असते ज्यामध्ये त्यांनी राहण्यासाठी रूम बुक केलेली असते. तो हिंमत करून हळूच मागे बघतो. मागे त्याला तो परिवार खूप दूर उभा राहून त्यांच्याकडे बघताना दिसतो. पाऊस पण बऱ्यापैकी आता थांबलेला असतो. आदित्य गाडी हॉटेलच्या गेटच्या आत घेऊन उभी करतो. तिथे आजूबाजूला लोकांची ये जा बघून त्यांच्या जीवात जीव येतो. तो हळूच टीनाचा हात पकडून तिला बोलतो, टीना, डोळे उघड, आपण वाचलो. त्याचे इतकं बोलणं ऐकून ती डोळे उघडते. आजूबाजूला बघून आधी तर ते दोघे एकमेकांना घट्ट मिठी मारतात. काही वेळाने ते दोघे थेट कसे पोचल्याचे ती त्याला विचारते. त्यावर तो तिला इतकंच बोलतो, स्वामींची कृपा. आणि दोघेही गाडीतून उतरून बॅग घेऊन हॉटेलमध्ये जातात.
रूमची सगळी प्रतिक्रिया करून ते हॉटेलच्या मॅनेजरला बाजूला घेऊन झाल्या प्रकाराबद्दल सांगतात. त्यांचं पूर्ण बोलणं ऐकून घेऊन तो मॅनेजर त्यांना बोलतो, तुम्ही दोघेही नशीबवान आहात साहेब, तुमचा जीव वाचला. हा तोच परिवार आहे जो काही वर्षांपूर्वी अमावास्येच्या पावसाळी रात्री दरीत कोसळून त्यांचा मृत्यू झाला होता आणि आज पण अमावस्या आहे. त्यांनी तुम्हाला त्यांची शिकार बनवली होती, पण देवाची कृपा म्हणून तुम्ही वाचलात. ह्याआधी बऱ्याच लोकांनी आपले जीव गमावले आहेत आणि मुख्य म्हणजे त्या माणसाने सांगितलेला असा कोणताच रस्ता अस्तित्वात नाही. त्या रस्त्याचं कधीच न उलगडणारं गूढ रहस्य आहे. त्यात साहेब आज इथे अजिबात पाऊस नाही, त्यामुळे कोणता घाट कोसळून ट्रॅफिक होणं शक्यच नाही. हा सगळा तुमच्यासाठी रचलेला सापळा होता, ज्यातून तुम्ही सुखरूप बचावलात. मॅनेजरचं ते सारं बोलणं ऐकून दोघेही काही न बोलता डोळे मिटून स्वामींना हात जोडतात आणि रूमची चावी घेऊन आपल्या रूमकडे निघून जातात.